नांदेड जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या कोपाचा बळी ठरत आहेत. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे केळी उत्पादन शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. देश विदेशात प्रसिद्ध असलेली नांदेडच्या अर्धापूर परिसरातील केळी आता बाजारात कवडी मोल भावाने विकली जात आहे. 2 महिन्यांपूर्वी हजारो रुपयांना विकली जाणारी केळी आज केवळ काहीशे रुपयात विकली जात आहे. सणासुदीच्या काळात भाव घसरल्याने शेतकरी अक्षरशः हताश झाले आहेत.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, मुदखेड आणि नांदेड या भागांमध्ये केळीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जात आहे. या भागातील केळीला देशातीलच नव्हे तर परदेशातील बाजारपेठेत देखील मोठी मागणी असते. परंतु यंदाच्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे सर्व गणितच बिघडवले आहे. गेल्या काही आठवड्यात झालेल्या सततच्या पावसामुळे केळीच्या शेतात पाणी साचले. त्यामुळे केळीच्या झाडांवर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. पिकलेली केळी सडून गेलीत आणि गुणवत्तेत घट झाल्याने व्यापाऱ्यांनी खरेदी करण्यास हात आखडता घेतलाय. परिणामी 2 महिन्यांपूर्वी ज्या केळीला प्रति क्विंटल 2000 ते 2200 रुपये भाव मिळत होता, तीच केळी आता फक्त 300 ते 400 रुपये प्रति क्विंटल दराने विकली जात आहे. अतिवृष्टीमुळे केळीची वाहतूक, निर्यात आणि स्थानिक विक्री या सर्वच साखळीत अडथळे निर्माण झाले. देशातील इतर राज्यांमध्ये नांदेड येथून जाणारी केळीची निर्यात देखील थांबली आहे. सणासुदीचा काळ असूनही बाजारात मागणी नसल्याने आणि दर घसरल्याने शेतकऱ्यांचे उत्पादन खर्चही परत मिळणे अवघड झाले आहे. खत, मजुरी, सिंचन आणि वाहतूक खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या माथी तोटा आला आहे. आर्थिक संकटात सापडलेल्या केळी उत्पादन शेतकऱ्यांना सरकारकडनं तातडीने मदतीची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार नुकसानग्रस्त केळी उत्पादकांना त्वरित आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई देण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
त्याच्यात 80,000 रुपये खर्च केला मी, तर 2 लाख, 2 ते 2.5 लाख रुपये उत्पन्न होत होतं. तर आता हे म्हणजे खर्चाला महाग आहे आता. खर्च सुद्धा निघणार रुपये भाव आहे आता. हजार रुपये गेल्या वर्षी भाव होता तर 2.5 लाख रुपये झाले. आता यावर्षी 300 रुपये भाव आहे तर खर्च सुद्धा निघणार. 70-80 हजार रुपये लासमध्ये होईल. पाण्यामुळे भाव पडले. याच्यावर काय आशा आहे आता ते शासनाकडून काही मदत भेटावं. बियाणं भरपूर वाढले साहेब आणि शेतकऱ्याला सरकार भाव देत नाही. आता की सोयाबीनला किती 400 भाव आहे, 4000 क्विंटल. आणि ते मोठ्या प्रमाणावर त्याचंही नुकसान झालेलं आहे. आणि लेकराचं शिक्षण होतं या केळीच्या आशेवर, लग्न होते आणि मात्र या केळीची आशा चक मोडून दिली.
शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की आमच्या प्रत्येक पिकाला भाव द्यावा.
आज माझ्या शेतामध्ये 2 एकर केळी आहे. तर त्या केळीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जवळपास लाख रुपये खर्च आलेला आहे. आज बाजारामध्ये त्याच केळीला मागणी 3 रुपये 4 रुपये प्रमाणे होत आहे. आज पूर्ण केळी जरी गेली तरी माझे जास्तीत जास्त उत्पन्न 50-60 हजार रुपये होईल. बाकीचा जे खर्च आज मला याला काढायला घरातून करावा लागणार आहे आणि त्यातल्या त्यात खताचे भाव वाढून गेलेले आहेत भरपूर प्रमाणामध्ये. जे 1000 रुपयाला पोतं भेटायचं ते आज 2000 रुपयाला पर बॅग भेटायलेली आहे. तर शेतकरी एवढा अडचणीमध्ये आलेला आहे की भरपूर अडचणीमध्ये आलेला आहे.
किती उत्पन्न होतं?
याच्यामध्ये जवळपास 3-4 लाख रुपये उत्पन्न होत होतं माझं. म्हणजे जर 2000चा भाव जर भेटला असता तर जवळपास 3-4 लाख रुपये उत्पन्न झालं असतं. तर आज 30-40 हजार रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे.
कशामुळे झालं?
त्याच्यामध्ये या पावसानं अतिवृष्टीमुळं जास्त नुकसान झालेलं आहे. बाहेर जे बुऱ्हाणपूर इकडे तिकडे समजा जवळपास माल जात होता तर ते आज या पावसाअभावी माल थांबलेला आहे, जायलाच तयार नाही, व्यापारी यायला तयार नाहीत. आले तरी 3 रुपये 4 रुपये भाव भेटत आहे. तरी माझी मायबाप सरकारला एवढंच विनंती आहे की आज आम्हाला काहीतरी याच्यामध्ये दिलं पाहिजे समजा त्यांनी सरकारने. आज पाण्यामध्ये या दुष्काळामुळं जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेलेले आहेत. केळी पण आज कोणी नेत नसल्यामुळं आणि पुन्हा या पावसाअभावी रोग आलेले आहेत. पावसाअभावी भरपूर रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं हे मुळ्या पूर्ण खराब होऊन पूर्ण केळी खराब होत आहे. याला कुठंतरी सरकारनं काहीतरी आम्हाला मदत द्यायला पाहिजे, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
अतिवृष्टी, रोजगाई आणि भाव घसरण या तिहेरी संकटामुळे नांदेड जिल्ह्यातील केळी उत्पादन शेतकरी अक्षरशः कोलमडला आहेत. राज्य शासनाने तातडीने सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक आधार दिला नाही तर आगामी हंगामात अनेक शेतकरी केळीची लागवडच बंद करतील अशी भीती व्यक्त केली जात आहे.